हॅलो गाईज, श्री स्वामी समर्थ. तर पहा, इथे आज मी करणार आहे गॅस शेगडीचे पूजन. तर गॅस शेगडीचे पूजन हे कमीत कमी मी महिन्यातून एखाद्या वेळेस करतच असते. तसं जर पाहिलं तर आपण समजा नवीन घरामध्ये प्रवेश केला किंवा रथसप्तमीला अशा विशेष वेळी गॅस शेगडीचे पूजन करत असतो. परंतु मी प्रत्येक महिन्यातून तरी एकदा गॅस शेगडीचे पूजन करते, कारण मला आवडतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरात देखील खूप खूप प्रसन्न वाटतं. तर तसं पाहिलं तर आपण दर दिवशी काय करतो, कमीत कमी आपला 3 वेळा 3 टायमाला स्वयंपाक होतो. आपण गॅस शेगडी, किचन वाटा वगैरे सर्व काही पुसतो, साफ करत असतो. परंतु तरी देखील आपण एकदा महिन्यातून जर समजा अशी पूजा केली तर आपल्या मनाला देखील खूप प्रसन्न वाटतं आणि घरामध्ये देखील सकारात्मकता राहते. त्यामुळे या पद्धतीची जी पूजा आहे तर आपण अधूनमधून ज्यावेळेस आपल्या मनाला वाटेल आणि ज्यावेळेस आपल्याला थोडाफार टाईम असेल तर आपण केलीच पाहिजे. खास करून जर आपण मंगळवारच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी जर पूजा केली तर अतिउत्तम. तर पहा, इथे जी गॅस शेगडीच्या वरती आहे म्हणजे भिंतीलाच मी पहिलं स्वस्तिक काढलं आणि स्वस्तिक काढून साईडने 2 रेषा वडल्या, कारण स्वस्तिक हे एवढं सकारात्मकता मतलब देतं आणि खूप घरामध्ये प्रसन्न वाटतं. त्यामुळे भिंतीवरती स्वस्तिक काढावं आणि त्यानंतरून स्वस्तिक काढून झाल्याच्या नंतरूनच मग आपल्याला गॅस शेगडीचे पूजन करायचे आहे. तर गॅस शेगडी पूजणे म्हणजे काय, तर अन्नपूर्णा आणि अग्निदेवतेचा आदर करतो असं गृहीत होतं आणि आपल्या घरात देखील सुख समृद्धी नांदते. अन्न वस्त्राची कमी जी आहे तर ती भासत नाही, अशी आपली धार्मिक मान्यता आहे. आणि गॅस शेगडीचे हे जे अन्न शिजवण्याचे साधन आहे त्यामुळे अन्नपूर्णा देवीची कृपा देखील आपल्या घरावरती होऊ लागते. त्यामुळे आपण कमीत कमी महिन्यातून एकदा का होईना गॅस शेगडीची ही पूजा केली पाहिजे. त्यानंतर म्हणजे कसं असतं की अग्नी हा महत्त्वाचा घटक आहे आणि जो अन्न शिजवण्यासाठी आणि प्रकाश देण्यासाठी उपयोगी आहे. तर गॅस शेगडीच्या पूजनाने अग्निदेवतेचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळत असतो, त्यामुळे देखील आपल्यासाठी हे खूप अजूनच चांगलं आहे. तर काही लोकांच्या घरात वास्तुदोष असल्यास गॅस शेगडीच्या पूजनाने ते दोष दूर होतात असे देखील मतलब मानले जाते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. तसेच कुटुंबाच्या जे आपल्या कुटुंबामध्ये सदस्य आहेत तर चांगले संबंध कुटुंबामध्ये टिकून राहतात. त्यानंतर म्हणजे घरातली जी नकारात्मकता असते ती चालल्या जाते आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्या घरामध्ये वाढते आणि आपल्याला भेटते. तर आपण हे या पद्धतीने गॅस शेगडीचे पूजन केले आहे. तर आपल्याला सर्वात प्रथम म्हणजे काय, गॅस शेगडी म्हणजे मी हे केली आहे, स्वच्छ केली अगदी व्यवस्थित. किचन वटा, गॅस शेगडी अगदी स्वच्छ घासून घेतली आहे. आणि त्यानंतर म्हणजे जो आपण गंध करतो कुंकवाचा, त्या कुंकवाने अगोदर भिंतीवरती स्वस्तिक काढले आणि नंतरून शेगडीवरती काढले. आणि मग स्वस्तिक काढून झाल्याच्या नंतरून हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वगैरे व्हायचे आहेत आणि दिव्याने एकदा शेगडीला असं ओवाळून घ्यायचं आहे. तर ओम किंवा आपण गायत्री मंत्राचा, या मंत्राचा आपण जप करू शकतो ज्यावेळेस आपण शेगडीची पूजा करत असतो. तर अन्नपूर्णा देवी आणि अग्निदेवतेची प्रार्थना करायची आहे आणि तुमचा आशीर्वाद सदैव असू द्या आणि घरामध्ये कशाची कमतरता नको आहे असं म्हणजे देवीला प्रार्थना करा. तर अशा पद्धतीने आपल्याला मतलब शेगडीची पूजा करायची आहे. तर शेगडीची पूजा केल्याने अगदी छान वाटतं. पहा, ज्याची त्याची कशी श्रद्धा असते आणि गॅस शेगडी आणि अन्नदेवतासाठी, अन्नासाठी कृतज्ञ व्यक्त आपण यावेळी करत असतो. तर या पद्धतीने जे आहे तर अगदी साधी सोपी पूजा मी गॅस शेगडीची केली आहे. तर तुम्ही देखील अवश्य करून पहा, घरामध्ये किती खूपच म्हणजे प्रसन्न वाटतं अशा पद्धतीने पूजा केल्यावरती. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट बॉक्समध्ये हजेरी द्यायला बिलकुलही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.